नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, पुणे प्राईम न्यूजच्या पंचनामा या विशेष सदरात तुम्हा सर्वांचं स्वागत. आलिशान चारचाकी गाड्या आणि त्याला काळ्या काचा लावून फिरणाऱ्या कार चालकांची मुजोरी लोणी काळभोर आणि उरुळी कांचन परिसरात वाढत चालली आहे. काळ्या काचांच्या वापरावर बंदी असूनही लोणी काळभोर, उरुळी कांचन परिसरात त्याचा सर्रास वापर केला जातोय. अनेकदा समाजकंटकांकडून गैरकृत्य, गुन्हे करण्यासाठी काळ्या काचांचा गैरवापर होण्याचा धोका असल्यानं या काळ्या काचांच्या वापरावर बंदी घालण्यात आली. मात्र उरुळी कांचन आणि लोणी काळभोर पोलिसांकडून या वाहन चालकांना सूट देण्यात येते. वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करून वाहन चालवणाऱ्या बेशिस्त वाहन चालकांना धडा शिकवण्यासोबतच वाहनांवर काळ्या काचा लावणाऱ्यांवर लोणी काळभोर आणि उरुळी कांचन पोलीस केव्हा कारवाई करणार, याकडे परिसरातील नागरिकांचं लक्ष लागून राहिले. नियमांचा भंग करत वाहनांना काळ्या फिल्म्स लावणारे यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. कारच्या काचांना काळ्या फिल्म्स लावणाऱ्यांवर देखील दंडात्मक कारवाई पोलीस कधी करणार, असा प्रश्न परिसरातील नागरिकांकडून विचारला जाऊ लागलाय. वाहनांच्या समोरील आणि पाठीमागची काच ही सत्तर टक्के आणि बाजूच्या काचा किमान पन्नास टक्के पारदर्शक असाव्या, असं केंद्रीय मोटार वाहक अधिनियमात नियम शंभर नुसार बंधनकारक आहे. काचांवर कोणत्याही प्रकारच्या काळ्या फिल्म्स अथवा इतर पदार्थ लावू नये. लावल्यास पोलिसांनी अथवा संबंधित अंमलबजावणी अधिकाऱ्यांनी त्या काढून टाकाव्यात, असं शासनाने वीस ऑक्टोबर दोन हजार बारा रोजी आदेश लागू केला. परंतु अत्यंत गडद काळ्या रंगाच्या काचा बसवून किंवा काचांवर फिल्म्स चिटकून गाड्या अपारदर्शक करण्याचा प्रयत्न वाहन चालकांकडून केला जातो. विशेषतः बेकायदेशीर कृत्य करणाऱ्यांचा अशा काळ्या काचा वापरण्याकडे ओढ असल्याचं निदर्शनास येतंय. त्यानंतरही उरुळी कांचन, लोणी काळभोर पोलिसांकडून याकडे गांभीर्याने लक्ष दिलं जात नाहीये. चारचाकी वाहनांच्या काचांना सर्रासपणे काळ्या फिल्म्स लावून त्या शहरभर फिरवतात. त्या वाहनांविरोधात मात्र दंडात्मक कारवाई होत नाही. हा दुजाभाव का, असा रास्त प्रश्न सजग नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या अशा मुजोर कार चालकांवरही कारवाई व्हावी आणि अशा कारवाईत सातत्य असावे, अशी मागणी होऊ लागली आहे. सध्या लोकसभेनंतर विधानसभेच्या निवडणुकीचे वातावरण आहे. राजकीय नेत्यांसह त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या गाड्यांचा ताफा सतत शहरात वावरत असतो. यातील बहुतांशी पदाधिकाऱ्यांच्या वाहनांना काळ्या फिल्म्स लावण्यात आलेल्या आहेत. या वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्याऐवजी त्याकडे वाहतूक पोलिसांकडून सोयीस्कररित्या दुर्लक्ष केलं जात आहे. याबद्दलही आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. पंचनामा या विशेष सदरात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा पुणे प्राईम न्यूज.